श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीमध्ये प्रत्येक दिवसाला खूप असं महत्त्व असतं. तर याच दिवसामध्ये एक धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी धन्वंतरी देवतेची आपल्याला पूजा करायची असते आणि धन्वंतरी देवता ही समुद्रमंथनातून प्रकट झालेली आहे. विष्णूने जगाच्या कल्याणासाठी जे काही अवतार घेतले आहेत त्यामध्येच एक अवतार म्हणजे धन्वंतरी देवता. तर धनतेरस दिवशी आपल्याला या धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे आणि यमदेवतेसाठी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर यमदेवतेसाठी का दिवा लावायचा यासाठी एक आख्यायिका आहे. तर यमदेवानं एके दिवशी ब्रह्मदेवाला प्रश्न विचारला की पृथ्वीवरचे लोक मला नेहमीच घाबरतात, कारण आपण प्रत्येक देवांची पूजा करतो पण यमदेवाला माणसं घाबरतात. तर माता लक्ष्मीसाठी रोजच माणसं दिवा लावतात पण माझ्यासाठी मात्र एकही दिवस दिवा लावत नाहीत. यावर ब्रह्मदेवानं सांगितलं की ठीक आहे, आजपासून वर्षातून एक दिवस असा येईल ज्या दिवशी यमदेवतेसाठी सुद्धा दिवा लावला जाईल आणि हाच तो दिवस म्हणजे धनतेरस. या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेबरोबरच यमदेवतेसाठी सुद्धा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा. याचबरोबर धन्वंतरी देवतेचं आपल्याला 13 दिव्यांनी औक्षण करायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला धनतेरस साजरी करायची आहे. कारण अनेकांना वाटतं की धनतेरस म्हणजे फक्त नोटा, दागदागिने, पैसे या सगळ्या गोष्टींची पूजा केली की धनतेरस होते असं नाही. कारण आपल्याकडं कितीही पैसा असला आणि आपलं आरोग्य ठीक नसेल तर आपल्याला पैशाचा काहीच उपयोग नसतो. त्यामुळं पैशापेक्षाही कितीतरी जास्त प्रमाणात आपल्याला आपलं आरोग्य ठीक राहणं गरजेचं असतं आणि ते राहण्यासाठी आपल्याला धनतेरस दिवशी धन्वंतरी देवतेची विधिपूर्वक पूजा करायची आणि यमदेवतेसाठी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा असतो आणि तो दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा.
आणि जी काही आपण धनतेरस दिवशी जी काही पूजा मांडली आहे त्या पूजेमध्ये आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे काही मसाल्याच्या डब्यामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला पूजन करायचं आहे. म्हणजे लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, सुंठ, वेलची या अशा सगळ्या, हळद या सगळ्या अशा अनेक गोष्टींचं आपल्याला पूजन करायचं आहे. कारण धनतेरस म्हणजे धन्वंतरी देवतेची पूजा करताना आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची आपल्याला खऱ्या अर्थानं पूजा करायची आहे. कारण सोन्या चांदीपेक्षा सुद्धा या आपल्या आरोग्यासाठी अत्यंत मौल्यवान वस्तू आहेत. आणि याचबरोबर आपण यमदेवतेसाठी जो दिवा लावणार आहे या दिव्याला घरातल्या प्रत्येकानं श्रद्धेनं नमस्कार करायचा आणि यमदेवतेकडे प्रार्थना करायची की यमदेवतेच्या आशीर्वादाने आम्हा सर्वांचं आयुष्य सुखी, समाधानी आणि निरोगी आयुष्य आम्हाला आपल्याला धनतेरसची पूजा करायची. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.